Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरच्या IT park संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी केली ही जागा निश्चित.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील होटगी तलावाजवळ जलसंपदा विभागाची असलेली पन्नास एकर जागा IT पार्कसाठी योग्य असून या जागेचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शासनाकडे पाठवला आहे. ही जागा विमानतळापासून जवळ आहे. शिवाय या ठिकाणी बारा ते तेरा मजली इमारती होऊ शकतात. या इमारतींना विमानतळाचा कोणताही अडथळा होणार नसल्याचं विमानतळ प्राधिकरणानं सांगितलंय. रेडी रेकनर दरानुसार साडेतीन कोटी रुपये दिल्यानंतर शासनाच्या जलसंपदा विभागाकडून एमआयडीसीकडे ही जागा हस्तांतरित होईल. या ठिकाणी अवघे पस्तीस ते चाळीस कोटी रुपये खर्च केल्यानंतर रस्ते तसंच इमारती एमआयडीसीच्या माध्यमातून उभारल्या जातील. सुमारे चाळीस ते पन्नास हजार I T engineer बसू शकतील एवढी स्पेस या ठिकाणी निर्माण होईल. मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या हाय पॉवर कमिटीसमोर हा प्रस्ताव जाईल. त्यानंतर जलसंपदा विभागाकडून ही जागा एमआयडीसीकडे हस्तांतरित होईल. मुख्यमंत्र्यांनी या बाबींकडे विशेष लक्ष दिलंय. त्यामुळे येत्या तीन वर्षात या ठिकाणी IT park सुरू प्रत्यक्षात होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. या ठिकाणी एमआयडीसीकडून I T कंपन्यांना अत्यंत स्वस्तात जागा दिल्या जाऊ शकतात. शिवाय एनटीपीसीच्या माध्यमातून इथं कमी दरात वीज देखील मिळेल, असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. ऊस दर जाहीर करण्यासंदर्भात सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज पुन्हा घेतली कारखानदारांची बैठक. तीस नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करण्याच्या सूचना. Solapur महापालिकेत आज ओबीसी महिलांच्या चौदा आणि खुल्या प्रवर्गातील अठ्ठावीस महिलांच्या जागांचे नव्याने काढण्यात आलं आरक्षण. अनेक पुरुषांना बसला धक्का. Solapur जिल्ह्यातील बारा हजार साठ हेक्टरवरील माती सीना नदीच्या पुरानं वाहून गेली. त्यांना सत्तावन्न कोटी रुपये मदत देण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. Solapur जिल्ह्यातील बारा नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी आज शेवटचा दिवस असल्यानं उशिरापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरूच. अकलूज, अनगर आणि बार्शी नगरपालिकेच्या निवडणुका होणार अतिसंवेदनशील, त्यामुळे या ठिकाणी असणार मोठा पोलीस बंदोबस्त.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
सोलापुरातील होटगी रोड विमानतळाला पतंगाची भीती. पतंगबाजी करणाऱ्यांना पोलिसांनी दिला सज्जड दम. शाळेद्वारे जनजागृती. मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीत भाजपचे सतरा नगरसेवक बिनविरोध. विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील यांनी केला जल्लोष. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला थिटे यांनी पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज केला दाखल. या पदासाठी भाजपकडून माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांनी भरला आहे उमेदवारी अर्ज. सांगोला तालुक्यातील ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष मारुती बनकर यांचा भारतीय जनता पक्षामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत प्रवेश. माजी आमदार राजन पाटील उमेश पाटलांना उद्देशून म्हणाले, सत्ता आहे म्हणून त्याचा दुरुपयोग करत असाल तर तुम्हाला वर ठेवायचं की खाली हे जनता ठरवते. शिक्षकांच्या टीईटी प्रश्नी चोवीस नोव्हेंबरला सुनावणी, मात्र येत्या रविवारी टीईटी परीक्षा होणारच.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापुरात अजय दासरी यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आलं अभिवादन. माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचा आरोप, म्हणाले शिवसेनेच्या साठ आमदारांविरोधात दोन्ही राष्ट्रवादीनं एकत्र येऊन काम केलं. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्या निधनानंतर आज माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील रेल्वे लाईन्स परिसरातील त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांचं केलं सांत्वन.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाशा पटेल यांनी घेतली बैठक. कांदा प्रश्नी व्यापाऱ्यांचं मत जाणून घेऊन सरकारला देणार अहवाल. सोलापुरातील वालचंद महाविद्यालयात भाऊसाहेब गांधी यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान संपन्न. हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे आणि अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांची उपस्थिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
नाशिकमधील भोसला स्कूल परिसरात बिबट्या शिरल्याची खबर. वन विभागाकडून थर्मल ड्रोनच्या साहाय्यानं बिबट्याचा शोध. पुण्यातील नवले पुलावर अपघाताची मालिका सुरूच. तीव्र उतारावरून येत चार ते पाच गाड्या सोमवारी दुपारी एकमेकांना धडकल्या. अपघातात एक कंटेनरसह तीन चार चाकी वाहनांचं नुकसान. वीस नोव्हेंबर रोजी गांधी मैदानात नितीश कुमार दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अनेक राज्यांचे मुख्यमंत्री राहणार उपस्थित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कर्जमाफी महत्त्वाचीच आहे, पण ते अंतिम उत्तर नाही. अंतिम उपाय म्हणजे शेतीमध्ये शाश्वतता आणणं. उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादकता वाढली पाहिजे, तेव्हा शेतकऱ्यांची खरी प्रगती होईल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.